नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. पुणे जिल्ह्यातील आंबेगाव व जुन्नर तालुक्यात निसर्ग चक्रीवादळामुळे झालेल्या 7066 क्विंटल हिरडा शेतमालाच्या नुकसानीकरता विशेष बाब म्हणून मदत करण्यात येणार आहे. यासाठी 15 कोटी 48 लाख रुपये खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. हरभऱ्याला MSPपेक्षा अधिक दर, नाफेडकडे पाठ. 5900 रुपयापर्यंत दर. नाफेडच्या खरेदीपूर्व नोंदणीला विलंब. नाफेडचे काम आणि महिनाभर थांब. जागतिक बाजारात पांढऱ्या सोन्याला झळाळी, देशात काळवंडलेला वाहतूक सबसिडी द्यावी, विजय जावंधिया यांनी केली मागणी. तूर डाळीच्या आयातीवर आयात शुल्क आकारण्याचा केंद्र सरकारचा इशारा. इथेनॉल निर्मितीसाठी आता ऊसाऐवजी मक्याचा वापर होणार. किलकारी घेणार 27,000 गरोदर मातांची काळजी, आरोग्यविषयक मिळणार माहिती. 964 आशा सेविकांना मिळणार प्रशिक्षण, मोबाईलवरून मिळणार मोफत मार्गदर्शन. ग्रामपंचायतीच्या खात्यावर 132 कोटी 31 मार्चपर्यंत खर्च करावे लागणार. 15वा वित्त आयोग जिल्हा परिषदेकडून गांभीर्याने दखल, आराखड्यानुसार कामे करावी लागणार. साहेब, दुष्काळाच्या सवलती दिल्या पण प्रभावी अंमलबजावणी कधी? पूर्णा तालुक्यातील स्थिती, शेतकरी सापडले आर्थिक अडचणीत. 2.73 लाख खात्यात प्रत्येकी 6,000 रुपये. PMचा 16वा आणि नमोच्या 2 हप्त्याचा एकत्रित लाभ. EYC केलेल्या खातेदारांना मिळणार लाभ. कर्जमाफीच्या विवंचनेत शेतकऱ्यांची होते हेळसांड. 14,000 शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र, 8,000 शेतकरी वंचित. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल तरी कधी? बियाणे दर गगनाला, शेतमालाचे कधी वाढणार? शेतकऱ्यांचा प्रश्न. पेरणीसाठी केलेला खर्चही वसूल होईना. धान उत्पादकांसाठी प्रति हेक्टरी 20,000 रुपये याप्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादित प्रोत्साहनपर रक्कम देण्याचा निर्णय घेण्यात आला. यामुळे खरीप हंगामासाठी 1600 कोटी रुपये इतका खर्च करण्यात येणार आहे. तूर हरभऱ्याच्या हंगामात पुन्हा अवकाळीचा फेरा. गहू उंबीवर, भाजीपाला फळपिकांना धोका. घरकुल लाभार्थींना पहिलाच हप्ता मिळेना, अनुदान थकले. टाकळी बुद्रुक परिसरातील प्रकार उघड्यावर राहण्याची आली वेळ. प्रक्रिया पूर्ण होऊन महिना लोटला. करडईसाठी हेल्दी वातावरण, यंदा विक्रमी लागवड. करडई तेलाच्या मागणीचा परिणाम, पोषक वातावरणाचीही साथ. सिल्लोड तालुक्यात सर्वाधिक पेरणी. हमीभावापेक्षा कमी दर, पांढरे सोने विकायचे कुठे? शेतकऱ्यांचा सवाल. व्यापाऱ्यांकडून होते लूट. तेलंगणामध्ये 6200 रुपये भाव. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.